शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर जाणून घेऊया की आपल्याला लागवड कशा पद्धतीने करायची. मित्रांनो, आपल्याला जो काही बेड आहे तर तो बऱ्यापैकी दोन बेडमधलं जे सेंटरचं अंतर असणार आहे तर ते आपल्याला सहा फुटाच्या आसपास तिथं ठेवायचं आहे. आणि मित्रांनो खाली बसा ना. आणि मित्रांनो, हे जे काही वेलवर्गीय पिकं असतात तर ह्या सगळ्या वेलवर्गीय पिकांना जसं तुमचं टरबूज, खरबूज, काकडी, गिलकं, कारले यांसारख्या पिकांना आपल्याला सध्याच्या काळात तरी कंपल्सरी जो काही मल्चिंग पेपरवरतीच आपल्याला याची लागवड करणं तिथं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बेड आपल्याला बऱ्यापैकी तीन फुटाच्या रुंदीचा तिथं निवडणं गरजेचं आहे. दोन बेडमधलं जे मोकळं अंतर पडतंय, हा जो काही पट्टा पडतोय तर तो दोन फुटाच्या आसपास निवडणं गरजेचं आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी सहा फुटाच्या आसपास आपला तिथं बेड गेलेला तिथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बेड तयार केल्यानंतर आपल्याला जे काही खतं वगैरे असतात तर ते बेडमध्येच तिथं टाकून देणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला खत व्यवस्थापनामध्ये काही दोन चार प्रकारची खतं सांगतो, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही खाली बसून घ्या डायरेक्ट व्यवस्थित, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही डी ए पी या खताचा वापर करू शकता. प्रति एकरासाठी दीडशे किलो म्हणजे तीन बॅग आपल्याला डी ए पीचे टाकायचे आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला पन्नास kilo M O P potash जो असतो तर आपल्याला पन्नास किलो एम ओ पी पोटॅशचा सुद्धा वापर करायचा आहे. मित्रांनो, एकतर तुम्ही D A P plus M O P potash वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही तीन बॅगा दहा सव्वीस सव्वीस या खताचे सुद्धा वापरू शकता. मित्रांनो, रासायनिक खतासोबतच आपल्याला जे काही शेणखत आहे तर आपल्याला शेणखताचा सुद्धा तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेणखतामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला कमीत कमी तीन ते चार टन जे काही शेणखत आहे तर ते बेड भरणी करते वेळेसच आपल्याला बेडमध्ये तिथं टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला चांगल्या क्वालिटीचा जो काही मल्चिंग पेपर आहे तर तो मल्चिंग पेपर आथरून घेणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी प्रति एकर मल्चिंग पेपरच्या खर्चाचा जर विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त दहा ते बारा हजाराच्या आसपास प्रति एकर मल्चिंग पेपरचा खर्च येऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा विषय येतो तर तो म्हणजे आपल्याला हा आता बेड तयार झाला आहे, मल्चिंग पेपर आथरला आहे, आपल्याला मल्चिंग पेपरवरती लागवडीचं अंतर किती ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही जर लाईव्हमध्ये पाहू शकता आपल्याला जे काही मल्चिंग पेपरचं लागवडीचं अंतर आहे तर ते बऱ्यापैकी आपल्याला दोन रोपातील अंतर आपल्याला दीड फुटाच्या आसपास ठेवणं तिथं गरजेचं आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो मल्चिंग पेपरवरती आपल्याला दोन ओळी ज्या आहेत तर त्या दोन ओळी आपल्याला ज्यावेळेस तुम्ही काकडीचे रोप लावता तर त्या दोन ओळी तिथं तयार करून घेणं गरजेचं आहे. दोन ओळीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला झिग झॅक झिग झॅक पद्धतीनं दीड फुटाच्या आसपास जे काही होल पाडून आपल्याला जे काकडीची तिथं लागवड करणं गरजेचं आहे. याचा काय फायदा होईल शेतकरी मित्रांनो, जे प्रति एकरामध्ये जी तुमची रोपांची संख्या आहे तर ती बऱ्यापैकी नऊ हजाराच्या आसपास जाईल. म्हणजे शेतकरी मित्रांनो या मल्चिंग पेपरवरती जी काही तुमची डबल ओळ आहे काकडीची तर ती डबल ओळ बसलेली आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला डबल वर ओळ पद्धतीनं आपल्याला काकडी पिकाची मल्चिंग पेपरवरती सहा बाय दीड फुटावर